फायनली महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण हा ट्रॉफी जिंकलेला आहे. बिग बॉस मराठीची ट्रॉफी त्याच्या हातातच पाहिजे होती आणि खूप मस्त आणि खूप मस्त आणि फेअर डिसिजन बिग बॉसकडून आता घेण्यात आलेला आहे. म्हणजे ट्रॉफी जिंकलेला आहे आपला सूरज चव्हाण, त्याच्या हातात ट्रॉफी पाहून आणि तो इतकं म्हणजे इमोशनल झाला होता बिग बॉसचं घर सोडताना. ते पाहूनसुद्धा असं वाटत होतं की अरे खरंच म्हणजे प्रत्येक व्यक्ती इमोशनल झाली होती. सूरज चव्हाणजवळ भावना नाही आहे, ते नाही आहेत, निगेटिव्ह कमेंट करणारे भरपूर सारे लोक होते की ज्यांनी सांगत होते की सूरज चव्हाण असं आहे तसं आहे वगैरे वगैरे. पण तुम्ही पाहाल ना तर आजचा शो ना एकदम भारी होता आहे. भारी म्हणजे लय भारी होता, म्हणजे ना की झापूक झुपूक शो झाला असं म्हणायला काय हरकत नाही आहे. कारण सूरज चव्हाणनी जे वेड लावलं ना पूर्ण महाराष्ट्राला, ते एक वेगळ्याच प्रकारचं वेड आहे राव, एकदम मजा आली. आणि हा शो बघत असताना टॉप सिक्समध्ये जान्हवीने घेतलेला जो डिसिजन आहे तो पण खूप फेअर डिसिजन होता. खूप छान डिसिजन तिने घेतलं की तिला नऊ लाख रुपये मिळाले. एकदम बेस्ट असं विनिंग मोमेंट्स तिनं जिंकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग इव्हिक्शन झालं, त्यामध्ये अनफॉर्च्युनेटली आपलं अंकिता आणि धनंजय हे अगोदर गेले. ॲक्च्युली जायला पाहिजे होती निक्की, कारण वोटिंग लाईननुसार तर निक्की अगोदर त्या पोझिशनला होती, पण तिथेसुद्धा एक फेअर डिसिजन झालं नाही आहे असं मला वाटतं आणि पूर्ण महाराष्ट्रांनाच माहीत आहे ही गोष्ट. पण ठीक आहे, टॉप थ्रीमध्ये निक्कीला ठेवायचंच होतं बिग बॉसला आणि शेवटी टॉप थ्रीमध्ये बिग बॉसनी निक्कीला ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर झाला गोष्ट म्हणजे जे दोघंजण आले, अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण, आणि सूरज चव्हाण ही ट्रॉफी घेऊन गेलेला आहे. अभिजित हा थोडासा नाराज झालेला दिसला, पण तरीसुद्धा तो एक रनरअप म्हणून पण एक चांगलं त्याचं टास्क होतं. पण ॲक्च्युली सूरज चव्हाणनी खरंच खूप म्हणजे खूप छान असं टास्क खेळून प्रत्येक गोष्टीला तो खूप काही शिकायला भेटला आणि प्रत्येक व्यक्ती टी आर पी कलर्स मराठी वगैरे यांना खूप फायदा झालेला आहे सूरज चव्हाणचा. आणि सूरज चव्हाणला तुम्हाला माहिती आहे ना, केदार शिंदेनी लगेच त्याला पिक्चरचं म्हणजे फिल्मचा ऑफर करून टाकला. आता सूरज चव्हाणची लाईफ आता उद्यापासून फ्री. आता तुम्हाला काय, तो स्टारच झालेला आहे. तसा तो स्टार झाला, ट्रॉफी घेऊन गेला, त्यानंतर तो परत <clears throat> त्याला पुन्हा गाडगीळचं जे काही आहे गिफ्ट हॅम्पर्स ते मिळालं, भरपूर काही गोष्टी त्याला मिळाल्या. त्याच नंबर प्राईज मनी चौदा लाख साठ हजाराची प्राईज मनी पण त्याला भेटली. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता सूरजचं होणार त्याचं स्वतःचं घर आणि सूरज हा पूर्णपणे गाजणार पूर्ण महाराष्ट्रभर, कारण त्याला आज एखादा रील जरी केला तर तो मस्त होतो. आता भरपूर सारे त्याला लोकांचं प्रेम मिळणार आहे आणि खूप छान मस्त सूरज की सूरजला आपण मस्त सपोर्ट केला. सगळे माझे फॅन्स म्हणा किंवा सूरजचे सगळे जे काही फॅन्स असतील त्यांना खरंच खरंच मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद की सूरज चव्हाणला तुम्ही विनर बनवलात. कारण एक गरिबाचा मुलगा म्हणून नाही, अनेक लोक म्हणत होते गरिबाचा मुलगा, पण एक सहानुभूती म्हणून पण नाही, तर वीरज सूरज चव्हाण हा विनर होण्याच्या पात्रतेस होताच तो. त्याचे इमोशनल, त्याचे सगळ्या गोष्टी हे खूप विचार करण्यासारखे होते आणि खरंच सूरज चव्हाण बनलेला आहे या बिग बॉस सीझन फाईव्हचा विनर. आणि बस लोक आता बिग बॉसमध्ये बिग बॉस जर कुठं आलं नाव तर तिथं सूरज चव्हाणचं नाव येणार, कारण हे टॉप फाईव्हचं सीझन इतका गाजला आहे की जितका हिंदीमध्ये सुद्धा इतका हा सीझन गाजलेला नव्हता. त्यामुळे बिग बॉस जो आहे त्यांनी फेअर डिसिजन घेऊन फायनली सूरज चव्हाणच्या हातात ट्रॉफी दिली आणि आता ट्रॉफी दिमागदार सोहळ्यामध्ये सूरज चव्हाण घेऊन जाणार आहे बारामतीला. मित्रांनो, खरंच खूप thank you, खूप धन्यवाद आणि मलासुद्धा खूप आनंद झाला. तसंच महाराष्ट्रातील प्रत्येक लोकांना हा शो संपला संपला एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला भेटला आहे. आणि खरंच सूरज चव्हाणच्या हातात ट्रॉफी बघितली आणि सूरज चव्हाण खरंच तो एक मी या गोष्टीसाठी पात्र आहे म्हणून तो सिद्ध करून दाखवलेला पण आहे. खूप चांगल्या गोष्टी आहेत. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे की सूरज चव्हाणमध्ये कोणते असे गुण होते की तो ट्रॉफी जिंकण्याच्या पात्रतेस होता. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला असाल नसाल तर तुम्ही बघून घ्या, कारण मी त्यावरती पण भरपूर तुम्ही प्रेम दिलेलं आहेत मला त्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहत राहा. हा माझा शेवटचा व्हिडिओ होता बिग बॉसच्या रिलेटेड. बिग बॉसच्या रिलेटेड आणखी काही व्हिडिओज आता मी नेऊ देऊ श देऊ नाही शकत, कारण हा शेवटचाच व्हिडिओ होता. आणि सूरज चव्हाण हा विनर झालेला आहे. तर thank you so much, तुम्हीसुद्धा माझ्या व्हिडिओला खूप खूप प्रेम दिलेला आहात आणि असंच तुमचं सपोर्ट माझ्यासोबत पण राहू द्या. खूप खूप धन्यवाद. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. माझा आनंद तुमच्याशी शेअर करतोय, तुम्ही इतरांशी शेअर करा. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. धन्यवाद.